नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे आणि 2 मिनिटांमध्ये ते मोबाईलवर कशा प्रकारे चेक करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे आपण या ठिकाणी बघूया. सर्वप्रथम आपल्याला मोबाईलमधील गुगल पेजवर यायचे आहे आणि या ठिकाणी ww.npci.org.in ही साईट या ठिकाणी टाकायची आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण डायरेक्ट या पेजवर येऊ शकता. या लिंकवर आल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन कंझ्युमर यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी भारत आधार सीडिंग इनॅबलर यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी होमच्या खाली 3 क्रमांकावर आधार मॅप स्टेटस यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आधार मॅप स्टेटस, तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा हा कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि चेक स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. चेक स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर आधार संलग्न मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. दिलेला आलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचे आहे. आधार मॅप्ड स्टेटस, तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे हे या ठिकाणी त्या बँकेचं नाव या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेला माझे आधार कार्ड लिंक आहे. त्याच्यानंतर Aadhaar number, map status, bank name, last update date सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. अशा प्रकारे आपण घर बसल्या मोबाईलवरती आपले आधार कार्ड कोणत्या बँकला लिंक आहे हे आपण बघू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे आपण या ठिकाणी बघितलेले आहे. तसेच आपण आता पुढील व्हिडिओमध्ये आपल्या आधार कार्डला जर आपल्याला बँक लिंक करायची असेल तर ती कशी लिंक करायची किंवा एक बँक सोडून ती बदलून दुसरी बँक जर लिंक करायची असेल तर ती कशी करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.